जय महाराष्ट्र पब्लिक. तर ओम जगताप आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे बरं तुमचं. तर आता तुम्हाला माहिती जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला, तर pahalgam मध्ये आता सध्या टेररिस्ट अटॅक झालेला आहे. तर या भिकारचोटांची नावं समोर आलेले आहे. तर हे भिकारचोट असतील कुठले तुम्हाला माहिती आहे, कुठले असतील तर पाकिस्तानच्या एका आतंकवादी संघटनेचे भिकारचोटे.
Audio Jungle.
आणि आतापर्यंत जेवढे जेवढे हल्ले केलेले नाही तेवढे पाकिस्ताननी केलेले आहे, त्यांची लायकी सुद्धा नसताना. एकोणीसशे त्र्याण्णवला मुंबईला, त्यानंतर दोन हजार सोळाला उरी अटॅक, त्यानंतर आता दोन हजार पंचवीस pahalgam. अरे मी म्हणतो कशाला ठेवता, उडून टाका त्या पाकिस्तानला. तुम्हाला नसेल जमत तर आमच्या हातात द्या बंदुका, चांगला पबजी जमतो आम्हाला पण. काय चालू आहे काही समजत नाही. आणि विचार करा तुम्ही एक साधा, जर हेच हल्ला जर आता अमेरिका किंवा आता मोड चायनामध्ये जर झाला असता तर ते गप राहिले असते का? तर पाकिस्तान इतके वेळ दिसलाच नसता, संपून टाकला असता पाकिस्तान. मग इंडिया का बरं ऍक्शन घेत नाही हेच समजत नाही मला. इंडिया इंडिया का बरं? अरे एवढे तुम्हाला लोकांची साथ आहे, अरे एवढे लोक उभे आहे, तुम्ही काय करताय? कुठे गेले तुमचे मिलियन ट्रिलियन पैसे एवढे? अरे ज्याच्याकडे साधा रुपये नाही तो विचार करतो पाकिस्तानला उडवायचा, आणि तुम्ही एवढे पैसे असून काहीच करत नाही. काय फायदा? काय चूक होती त्या बिचाऱ्यांची? काय म्हणजे काही चूक नव्हती. साडे सहा दिवस झाले लग्न होऊन, आता हे स्क्रीनवर बघू शकता फोटो, सहा दिवस झाले होते लग्न होऊन, गेले असेल फिरायला. आणि त्यांनी एकतर तिथं गेल्यावर त्यांनी काय विचारलं, त्यांनी हे पण नाही विचारलं तू कुठल्या जातीचा आहे किंवा तुझी भाषा कोणची आहे, हिंदी, मराठी, इंग्लिश, कन्नड. त्यांनी फक्त एकच गोष्ट विचारली, तुझा धर्म कोणचा आहे. आणि ज्यावेळेस हिंदू धर्म सांगितलं गेलं त्यावेळेस गोळ्या घातल्या. म्हणजे जे आतंकवादी पाकिस्तानचे त्यांना सुद्धा समजलं की भारतामध्ये फक्त एकच आहे धर्म, तो हिंदू धर्म, स्ट्रॉंगेस्ट. आणि आपण इकडं अजून पण मानतो कशावरून, जातीवरून. आपल्याला हेच नाही समजत, आपलं हेच चालू असतं, हिची जात ही, हिची जात ही, कसं होईल, हे होईल, ते होईल. अरे भाऊ माणसाला किंमत देत जा ना. काहीच नाही. मी अजून पण सांगतोय, जाती भीती मला तर अजिबात विश्वास नाही भाऊ. मी फक्त माणसाला किंमत देत असतो, कारण जात ही आहे ना नॉन लिव्हिंग थिंग आहे, आणि जो ह्युमन आहे ना लिव्हिंग थिंग आहे. तर हेच लक्षात येत नाही भरपूर जणांच्या. अजून पण हेच चालू असतात. सतराशे छप्पन मानणं आपल्या इकडं, इकडं हे चालू, तिकडं ते चालू. अरे काय चालू आहे भाऊ? त्यांना सुद्धा समजलं की हिंदू धर्म, सगळ्यात पहिले त्यांनी काय विचारलं, धर्म कोणचा आहे, हिंदू. आणि हिंदू सांगितल्यावर गोळ्या घातल्या. अरे मी म्हणतो त्या चिरकुट देशाला पाकिस्तानला टाका उडून, तुम्ही कशाला ठेवताय, झंझटच नको. किती वेळेस ते हमले करणार, आपण त्यांच्यावर करायचे. आणि त्यात इंडिया टॉप फाईव्ह रँकिंगमध्ये येतो डिफेन्स फोर्समध्ये बघायला गेलं तर. पहिला सगळ्यात पहिले युनायटेड स्टेट अमेरिका येतो, दोन नंबर आपला बघायला तर रशिया, आणि तीन नंबर चायना, आणि चार नंबर इंडिया, आणि मग साऊथ कोरिया. आणि पहिल्या दोन देशांचा साथ आहे ना आपल्याला.
युनायटेड स्टेट आणि रशिया आपल्या सोबत आहे. अरे हे दोन देश जर सोबत असेल तर काय अडचण आहे? टाका उडून त्या पाकिस्तानला, संपवून टाका एकदाच. दरवेळेस ते हमले करणार, मग त्यानंतर आपण परत काहीतरी विचार करणार आणि मग परत आपण पण करणार. अरे पण जे निर्दोष आहे त्यांचं काय करायचं? अरे असे अटॅक करून तो पाकिस्तान उडायला लागलाय. अरे त्यांना काय सांगावं आता, इकडं गावाकडे आमच्या बरोबर मुतले जरी तरी वाहून जाईल ते. आता तरी एकत्र या. आणि कुठे गेले तुमचे ते सेलिब्रिटी, कुठे गेले तुमचे मोटिवेशन हिरो लोक? अरे साऱ्या स्टोऱ्या नाही ठेवल्या त्यांनी. काय चालू आहे? आणि आपण त्यांना मोटिवेशन मानतो, हिरो. आता तरी एकत्र या. आणि जेवढं तुम्हाला व्हिडिओ बनवतील, जेवढे व्हिडिओ बनवतील, जेवढं सरकारला तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील तेवढे व्हिडिओ बनवा नक्कीच. आणि आपली सुद्धा थोडीफार मदत असू द्या. सरकारला फक्त एवढंच सांगणं आहे की आता डायरेक्ट टाका उडून द्या पाकिस्तानला. अरे ज्यांची भिकारचोट, ज्यांची लायकी नाही. आणि एक गोष्ट खरंच पटली, ज्यावेळेस ती मॅच होती हैदराबाद वर्सेस मुंबई इंडियन्स, त्या दिवशी एक मिनिटासाठी त्यांनी उभं राहून पीस अँड ह्युमॅनिटीसाठी काहीतरी केलं, तर एवढी गोष्ट भारी वाटली. आणि काही काही सेलिब्रिटी अजून जे आहे ते मोठे मोठे, तुम्ही त्यांना बिग फॅन मानता, साऱ्या स्टोऱ्या सुद्धा नाही ठेवल्या त्यांनी. आणि जेवढे तुम्हाला व्हिडिओ वगैरे बनवतील ना तेवढे व्हिडिओ बनवा. आणि, आणि सरकारला फक्त एवढंच सांगणं आहे की घुसा डायरेक्ट त्या पाकिस्तानमध्ये, टाका उडून त्या पाकिस्तानला, टाका संपून. काय नाही तो जाडभर पाकिस्तान आहे, टाका संपून, सगळं मिटून टाका एकदाचं. कायम तेच तेच त्यांचं, ते हमला करणार, नंतर आपण हमला करणार, नंतर हे विचार करणार, ते विचार करणार, टाका संपून. किती हमले झालेले आतापर्यंत जवळपास, आणि बिचारा निर्दोष लोकांचा बळी जातोय ज्यांची काही चूक नसताना. जवळपास अठ्ठावीस जण मारले गेले तिकडं. आता तरी जागे व्हा, कमीत कमी एकत्र या. त्यांना तरी समजलं जातीभीतीमध्ये काही नाही. त्यांनी फक्त एकच गोष्ट विचारली होती, तुझा धर्म कोणचा आहे. आणि हिंदू सांगितल्यानंतर तुम्हाला सांगितलंच, गोळ्या घातल्या गेल्या. तर हेच लक्षात घ्या आता. आणि जाता जाता तुम्हाला एकच सांगणं आहे की जेवढे तुम्हाला व्हिडिओ वगैरे बनवतील तेवढे व्हिडिओ बनवा आणि सरकारला सांगा एवढं. आणि अजून पण जर आपण हाच विचार करत बसलो ना की तू ह्या जातीचा आहे, तू महार आहे, तू ख्रिश्चन आहे, तू हा आहे आणि तू तो आहे, अवघड आहे मग. अजून पण सांगतो, किंमत द्या, फक्त माणसाला किंमत द्या, ज्याला ज्यांना गरज आहे त्यांना मदत करत जा, हीच खरी संपत्ती आपली, हे लक्षात घ्या फक्त. नाहीतर तू गरीब आहे, तू श्रीमंत आहे, याच्यावरूनच आपले सतराशे छप्पन मानणं चालू असतात. तर हे लक्षात घ्या पहिले. आणि जेवढं एकत्र होता येईल ना तेवढं एकत्र व्हा, आणि जे निर्दोष आपले मारले गेले ना त्यांच्यासाठी काहीतरी करा. जेवढे व्हिडिओ बनवतील तेवढे व्हिडिओ बनवा. सोशल मीडिया कशाला आहे, कळू द्या जगाला की आम्ही पण आहोत तुमच्यासोबत. परत हा पाकिस्तान काही करणार नाही इथून पुढं. चार टाइम दहा टाइम विचार केला पाहिजे पाकिस्तानी, असं काहीतरी करा आता.
तर चला, तुम्हाला माहिती जर आवडली तर कमेंट करून मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मसत राहा.
Audio Jungle.